नमस्कार मित्रांनो, तुम्ही कधी रात्रीच्या वेळी एकट्याने प्रवास केला आहे का? जिथे प्रत्येक स्टेशनवरची शांतता तुम्हाला काहीतरी वेगळं सांगत असते. आजची गोष्ट अशाच एका प्रवासाची आहे. एका अशा प्रवासाची जिथे वेळ थांबते आणि वास्तव आणि स्वप्न यांच्यातील सीमारेषा पुसल्या जातात. चला तर मग निघूया एका रहस्यमय प्रवासावर, शेवटचं तिकीट घेऊन. रात्रीचे 11:55 झाले होते आणि स्टेशनवर भयान शांतता पसरली होती. मुंबईच्या गजबजलेल्या लोकल स्टेशनवर इतकी शांतता असणं ही खरं तर अजब गोष्ट होती. दिवसाला लाखो लोकांची वर्दळ असणारं हे स्टेशन आता पूर्णपणे रिकामं होतं. फक्त एक माणूस, अनिकेत, प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर एकटाच उभा होता. त्याच्या हातात एक जुनं फाटलेलं तिकीट होतं. शेवटची ट्रेन 12 वाजता, असं ते तिकीटवर अस्पष्ट अक्षरात लिहिलेलं होतं. अनिकेतच्या मनात विचारांचं काहूर माजलं होतं. गेल्या काही दिवसांपासून त्याला झोप लागत नव्हती. त्याचं लग्न ठरलं होतं, पण त्याला भीती वाटत होती. हे लग्न खरंच त्याच्यासाठी योग्य आहे का? त्याला वाटत होते की तो एका प्रवासात अडकला आहे जो त्याला नको आहे, पण त्यातून बाहेर पडण्याचा कोणताही मार्ग त्याला दिसत नव्हता. आज त्याला घरातून बाहेर पडून खूप वेळ झाला होता आणि त्याला आता घरी जायची इच्छा नव्हती, पण जायलाही हवं होतं. त्याच्या मनात गोंधळ सुरू होता. अचानक लांबून एक मंद दिवा दिसला. एक ट्रेन हळूहळू प्लॅटफॉर्म क्रमांक 3वर येत होती. तिच्या इंजिनवर एकही नंबर नव्हता किंवा डब्यावर नावही नव्हते. अनिकेतने डोळे चोळले. माझं स्वप्न आहे की काय? रात्री 12ची शेवटची लोकल कधीच येत नाही, हे त्याला माहीत होतं, पण तरीही ही ट्रेन त्याच्यासमोर उभी होती. ही ट्रेन कुठून आली आणि कुठे जाणार आहे हे त्याला माहीत नव्हतं. ट्रेन थांबली आणि दार उघडलं. आतून एक मंद, निळसर प्रकाश येत होता. अनिकेतने एक क्षण विचार केला. तो घरी जायचं तिकीट घेऊन आला होता, पण घरी जाण्याची त्याची इच्छा नव्हती. त्याला एका वेगळ्या प्रवासाची गरज होती. त्याने त्या निळसर प्रकाशाकडे बघितलं आणि आत गेला. ट्रेनमध्ये एकही माणूस नव्हता. रिकामे डबे, प्रत्येक सीट रिकामी होती. त्याला स्वतःच्या श्वासाचा आवाज ऐकू येत होता. ही शांतता त्याला भयान वाटली. अनिकेतने मागच्या सीटवर नजर टाकली. त्याला एक जुनं चमकणारा घड्याळ दिसलं. ते घड्याळ उलटे फिरत होतं. अनिकेतच्या अंगावर काटा आला. हे काय चाललंय?
तो एका सीटवर बसला आणि त्याने खिडकीतून बाहेर बघितलं. स्टेशन अजूनही शांत आणि अंधारात बुडालेलं होतं. ट्रेन हळूहळू सुरू झाली आणि स्टेशनच्या बाहेर पडली. अनिकेतला काहीच कळत नव्हतं. मी खरंच घरी चाललो आहे का? त्याने स्वतःला विचारलं. पण या प्रवासाचा उद्देश वेगळा आहे याची त्याला जाणीव झाली. त्याच्या हातात असलेलं फाटलेलं तिकीट आता चमकायला लागलं होतं. त्याच्यावर आता एक नवीन प्रवास असं लिहिलेलं होतं. तो अजूनही विचारात गुंतलेला होता. मी खरंच या प्रवासाला निघालो आहे का? आणि हा प्रवास मला कुठे घेऊन जाईल? त्याच्या प्रश्नांची उत्तरं त्याला माहीत नव्हती. पण त्याला एवढं माहीत होतं की या प्रवासाचं शेवटचं तिकीट त्याच्या हातात होतं. मित्रांनो, जर तुम्हाला आजची ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. आणि हो, अशाच नवीन नवीन कथा ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूया दुसऱ्या भागात.